nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहराचा सर्वांगीण विकास केवळ या एकमेव मुद्द्यावर प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिक भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होऊ लागले असून प्रभागात केलेल्या विकासाची पावतीही भाजपा उमेदवारांच्या पदरात पडणार असल्याची कबुली प्रभागातील मतदार राजांनी दिली आहे. या प्रभागातून सतीश अप्पा दुडे आणि सौ संतोष पुरोहित यांच्यावर प्रभागातील नागरिकांनी विश्वास टाकला होता. तो विश्वास उमेदवारांनी सार्थ करून दाखवला आहे. या प्रभागात करोडो रुपयांची विकास कामे झाली असून त्या विकास कामांच्या भविष्यावरच ते पुन्हा एकदा मतदार राजाच्या दरबारात विनम्रपणे मत मागत आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये झालेल्या कामांची यादी पाहिली तर अनेकांच्या भुवया उंचावल्याशिवाय राहणार नाही. ठळक कामांचा उल्लेख केला तर भगवान परशुराम व्यायामशाळा, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर सांस्कृतिक भवन, आपल्या शहराचा वारसा असलेला नटराज गार्डन, त्याचप्रमाणे छोटी मोठी बरीच कामे जी अत्यावश्यक आहेत ती पूर्णत्वास गेली आहेत. प्रभागातील संपूर्ण रस्ते चकाचक झाले असून Baradari, Gandhi Chowk, Nataraj garden, Vasantwadi, Shyamlal plot, Balaji plot, Shriram Chowk, Sunny palace, Jhulelal Nagar, Sindhi colony या सर्वच भागात प्रचंड प्रमाणात कामे झाली आहेत. त्या कामांच्या भरोशावर सतीश अप्पा दुडे आणि संतोष पूर्ती या मैदानात उभे आहेत. त्यांच्या प्रभागातही प्रचंड प्रतिसाद मिळत असून ही सर्व विकास कामे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचा आशीर्वाद आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची समर्थ साथ यामुळे शक्य झाली आहेत. त्यामुळेच प्रभाग क्रमांक 6च्या वचननाम्यात काम किया है काम करेंगे, जन जन का सन्मान करेंगे अशा प्रकारचा वचननामा मतदारांच्या स्वरूपात सादर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मतदार राजाला आव्हाने करण्यात आले आहेत की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ अपर्णा सागर फुंडकर आणि प्रभागातील सदस्य पदाचे उमेदवार श्री सतीश अप्पा दुडे आणि सौ संतोष पुरोहित यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.